दीडशे रुपयापासून आपल्याला इथे साड्या मिळतात. स्पेशली डिझायनर साड्या ज्यावर असेल आपल्याला रेडीमेड ब्लाऊज. आताचं लेटेस्ट कलेक्शन जे आहे पश्मिनामध्ये नवीन designer sari, specially Banarasi cutwork sari. पोस्टरही तुम्ही पाहताय.
स्लीव्ह लुक असं बॅक साईड येणार.
बॅक साईडला अशी
हो, आणि हे स्लीव्ह साठी ब्रायडल साठी स्पेशली असं वेगळा कलर आणि त्याच्यात विथ दुपट्टा.
ब्रायडल दुपट्टा. नमस्कार मंडळी, मी पल्लवी, Mumbai Chi Chedva या आपल्या युट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. मंडळी, लग्न सराई सुरूच आहे, तर लग्न सराईसाठी दादर ईस्टमध्ये असलेलं एक शॉप आहे जे आज मी एक्सप्लोअर करते. या शॉपमध्ये तुम्हाला दीडशे रुपयापासून तुम्हाला सुंदर अशा साड्यांचं कलेक्शन पाहणार आहे. पण हे साड्यांचं शॉप आहे कुठे? तुम्ही दादर ईस्टला आल्यावर कैलासला सीएनकडनं सरळ येतोय.
इथे काकू लगन साडी बघायची काय
सरळ आल्यानंतर सगळ्यात फेमस असलेलं मोरच येतं अंतरा ज्वेलर्स. अंतरा ज्वेलर्सच्या इथे आल्यावर तुम्ही अपोजिटलाच पाहणार मोरच ही गल्ली आहे. या गल्लीमध्ये शॉप आहे, जे शॉप आहे प्रसिद्धी साडी एल एल पी. या शॉपमध्ये खास आपण आज व्हिडिओ करतोय. तर चला आता आपण सरळ जाऊया. पण इथे तुम्हाला फक्त सहावारी नाही तर नऊवारी साड्या मिळणार आहे, त्याही शिवून. तर चला आता आतमध्ये जाऊया. तर हे शॉप आहे, ह्या शॉपमध्ये आता आपण बऱ्याच प्रकारच्या साड्या पाहणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता नक्की पहा. या शॉपचा जो टायमिंग आहे सकाळी दहा ते रात्री नऊ वाजेपर्यंत आणि ऑल डेज ओपन राहणार आहे. त्यामुळे तुम्ही इथे कलेक्शन घेण्यासाठी कधी येऊ शकता. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही ऑनलाईनही परचेस करू शकता. व्हिडिओमध्ये बऱ्याच साड्या दाखवणार, तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन नक्की तुमच्या घरी बसून ऑर्डर करू शकता. आता व्हिडिओ स्किप न करता नक्की पहा. हो, आता आपण शॉपमध्ये शॉपमध्ये जसं की मी व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं, लग्नाच्या आपण खास साड्या पाहतोय. देवाणघेवाण असो किंवा ब्रायडलच्या असो किंवा केळवणासाठी नवरी मुलगी तुमच्या घरी येत असेल तर सर्व प्रकारच्या साड्या आहेत, त्या आज आपण पाहूया. आणि खास नऊवारी आणि सहावारी रेडीमेड शिवलेल्या साड्याही आपण पाहूया
प्रिंटेड साडी येणार तुम्हाला दीडशे रुपयापासून स्टार्ट रेंज, दीडशेपासून स्टार्ट रेंज येणार तुम्हाला.
दीडशे रुपयापासून. आणि एवढ्या सर्व डिझाईन्स.
डिझाईन हा बत्तीस सारे डिझाईन्स वगैरे सगळे येणार तुम्हाला.
हा, ह्याची स्टार्टिंग रेंज आहे दीडशे रुपये.
दीडशे रुपये. ही येणार दोनशे रुपये.
अच्छा, या सर्व दोनशे रुपयामध्ये,
याच्यामध्ये सर्व तुम्हाला कलर डिझाईन्स वगैरे सगळे येणार.
म्हणजे रेग्युलर आपण घरी यूज करू शकतो अशा सर्व या साड्या आहेत दीडशे ते दोनशेच्या रेंजमध्ये. खूप सुंदर साड्या आहेत आणि मटेरियल पण छान आहे. एक मी तुम्हाला जस्ट मटेरियल दाखवते, क्रेपमध्ये खूप सॉफ्ट पण आहे. दादा ही साडी जरा ओपन करून दाखवा, एकदम लाईट वेट साडी.
याची प्राइस जी आहे दीडशे रुपये. किती सुंदर आहे पहा साडी. दादा ही एक साडी छान आहे, ह्याची काय प्राइस रेंज असेल?
दोनशे रुपये मॅडम.
आणि ह्याच्यात आपल्याला डिझाईन, कलर.
डिझाईन्स वगैरे कलर भरपूर सारे भेटणार तुम्हाला. बंडल टू बंडल असे भेटणार तुम्हाला.
हा हा हा
तर याच्यामध्ये अजून डिझाईन पाहिजे, फॅन्सी पाहिजे वगैरे तर तुम्हाला हे पण डिझाईन्स एक मस्त आलेले आहे.
हा हा वाव, छान आहे डिझाईन.
ही पण तुम्हाला दोनशे रुपयाला येणार तुम्हाला
दोनशे रुपयाला आपल्याला ही साडी मिळणार आहे. खूप सुंदर कलेक्शन आहे दोनशे रुपयामध्ये. आणि with blouse piece आहे.
with blouse piece.
With blouse piece मध्ये आपल्याला दोनशे रुपयाला ही साडी मिळेल. आणि याच्यामध्ये आपण कलरही पाहतोय याच्यात.
ही येणार तुम्हाला साडेतीनशे रुपयासाठी, मस्त आहे.
हा, ओके, साडेतीनशे रुपयामध्ये.
हा पल्लू वगैरे ओके.
त्याचा पल्लू छान आहे हा, मोराचा आहे.
बाकी हे सगळे त्याच्यामध्ये हे कलर्स वगैरे आहेत. हे बघा, हे सगळे कलर्स वगैरे येणार तुम्हाला.
हा,
सारे कलर एकदम मस्त देण्या घेण्यासाठी वगैरे तुम्हाला येणार, बस्त्याच्या देण्यासाठी घेण्यासाठी
हो छान आहे. हो, आणि मला ह्याच्यात एक आवडलं, प्रत्येक ह्याच्यात वेगवेगळी डिझाईन पण आहे.
डिझाईन वेगवेगळे येणार तुम्हाला.
हा, ही एक
ही एक येणार तुम्हाला साडेचारशे रुपयाला तुम्हाला एक वस्तू येणार.
साडेचारशे रुपयाला, काय सुंदर साडी आहे, छान वाटते फार.
हा मस्त पटोला डिझाईन्स येणार तुम्हाला याच्यामध्ये. हा त्याच्यामध्ये पण भरपूर सारे कलर्स डिझाईन्स वगैरे तुम्हाला येणार सर्व.
हा,
हे बघा, हे सर्व कलर, हा हे सर्व तुम्हाला कलर डिझाईन्स वगैरे येणार तुम्हाला.
पटोला साडी,
त्यानंतर हे एक येणार तुम्हाला लिलन कॉटन मध्ये, लिलन कॉटन सेम प्राइस मध्ये, हे पण तेच प्राइस मध्ये येणार तुम्हाला.
वाव सुंदर आहे. हम्म,
हे सर्व कलर्स वगैरे येणार तुम्हाला.
अच्छा, येलो पण छान कलर आहे, आकाशी कलर पण छान वाटतोय. आपण इथे पाहतोय एकदम लाईट वेट आहे. आणि आपण ही साडी आता इथे पाहिली ना लिनन कॉटन मध्ये, तशीच सनफ्लॉवर कॉटन मध्ये पण पाहूया.
लाईट वेट आहे.
मी मगाशी आली ना तेव्हाच मी दादांना बोलली ही साडी खूप सुंदर आहे आणि खरंच लाईट वेट आहे. ऑफिस वेअर साठी पण खूप सुंदर साडी आहे आणि कोणाला गिफ्टिंग पर्पज साठी खूप छान साडी आहे. दादा ह्याच्यात कलर दाखवा आपल्याला.
कलर सारे एकदम मस्त कलर आहेत, एकदम लाईट कलर आहे, डार्क कलर आहेत.
हा,
हे बघा, एवढे सारे कलर आहेत त्याच्यामध्ये.
वाव छान आहे. याच्यावर खूप छान अशी वारली पेंटिंग आहे, तुम्ही पाहणार तर खूप सुंदर साडी आणि कलर पण पहा तुम्ही. प्राइस काय आहे दादा ह्याची?
Five fifty.
पाचशे पन्नास मध्ये एवढी सुंदर साडी आपल्याला मिळणार आहे. खूप सुंदर साडी आहे. आपण कोणाला गिफ्ट जरी दिली ना तरी कोणी खुश होईल, एवढी सुंदर साडी आहे. मंडळी आपल्याला माहिती आहे पैठणीचे बरेच प्रकार असतात, त्यापैकी ही असलेली कोरा पैठणी, लक्षात ठेवा कोरा पैठणी. इथे छान असे मोर आहे, ह्याच्यातही आपल्याला कलर्स मिळते आणि जी प्राइस ऐकली ना तुम्ही एकदम खुश होणार, कारण ही आहे कोरा पैठणी. दादा दाखवा आपल्याला पदर, आतली डिझाईन, वा काय सुंदर आहे. आणि इथे तुम्ही पाहणार ना तर ह्याची तुम्ही बॉर्डरही पहा किती सुंदर दिलेली आहे, मस्त मोर दिलेत आणि लाईट वेट हे कलर्स आहेत त्याच्यात.
खूप सुंदर आहे कलर, मोती कलर आहे, ब्ल्यू कलर आहे, स्काय कलर आहे. दादा प्राइस रेंज पण सांगा.
साडेपाचशे रुपयाला येणार ओनली वन.
वाव, किती सुंदर आहे बघा, साडेपाचशे रुपयामध्ये. हा एक कलर मी तुम्हाला दाखवते, किती ब्राईट वाटतोय. अजून एक आपण डिझाईन पाहतोय, ही तुम्ही पाहणार ही कस्तुरी सिल्क आहे.
कस्तुरी सिल्क.
तर ही एक पाहूया. सिल्क मध्ये पण बरेच प्रकार आहे, पण आता आपण हा एक नवीन प्रकार आलाय मार्केटमध्ये तो पाहतोय, कस्तुरी सिल्क. ह्याच्यात आता कलर्स वाव, सेम शालू सारखंच वाटतात ते.
कलर सारे भरपूर कलर सारे कलेक्शन आहेत. हम्म आणि प्राइस पण एकदम स्वस्त प्राइस आहे, ओनली वन साडेसहाशे रुपये.
सिक्स फिफ्टी, साडेसहाशे रुपयाला आपल्याला ही कस्तुरी सिल्क मिळते. कलरही पाहतोय, प्रत्येक ह्याच्यात आपल्याला वेगवेगळी डिझाईन पण मिळेल. अजून एक साडी दाखवते साऊथ सिल्क मध्ये. ह्याच्यावर तुम्ही डिझाईन पहा, खूप सुंदर आहे आणि कलर्सही पाहूया. वा, काय सुंदर पदर आहे. ह्याच्यात कलर्स किती आहेत दादा?
आठ ते दहा कलर्स येणार तुम्हाला बघायला याच्यामध्ये.
हम्म अरे वा.
हे बघ, हे भरपूर सारे कलर डिझाईन्स वगैरे आहेत, भरपूर सारे डिझाईन्स पण आहेत.
हम्म आता प्राइस पण सांगा ना दादा, एवढी डिझाईन सांगितले.
प्राइस येणार तुम्हाला ओनली वन साडेपाचशे रुपयाला.
साडेपाचशे रुपयाला एवढी सुंदर साडी आहे ना.
साडे एक साडी पहा,
वा, खूप सुंदर आहे ही साडी पण. काय पॅटर्न आहे हा दादा?
पटोला डिझाईन्स आहे.
ओके, पटोलामध्ये आपण पाहतोय. बॉर्डरही पहा किती सुंदर दिली आहे त्याची. मला ऍक्च्युली आवडलं की लाईट वेट आहे. याच्यातही कलर पाहूया. बऱ्याच साड्या मी दाखवते, घेण्या देण्यासाठी तर बेस्टच आहे, त्याशिवाय तुम्हाला स्वतःसाठी घ्यायची असेल तरी पण खूप सुंदर साड्या आहेत.
हे कलर डिझाईन्स आहेत, चांगले चांगले कलर्स आहेत, डिझाईन्स आहेत, पॅटर्न्स पण तुम्हाला वेगवेगळे भेटून जाणार तुम्हाला.
ओ हम्म खरंच सुंदर आहे.
हे बघ, एवढे सारे कलर्स आहेत.
त्याच्यामध्ये पण इथे पाहतोय ना, बऱ्याच वेळेला आपण पाहतो हळदीसाठी अशा साड्या आपल्याला म्हणजे पाहिजे नसतात, तर छान अशी ग्रीन बॉर्डर आहे, चटई बॉर्डर आणि सुंदर अशी साडी आहे, तीही पाहूया. ह्याच्यात आपल्याला बॉर्डर्स वेगळ्याही मिळतील. दादा दाखवा, रेड कॉम्बिनेशन पण आहे सुंदर.
हे तुम्हाला ऑर्डर पाहिजे तर ऑर्डर करून पण भेटून शकणार तुम्हाला.
हा
एक कलरचे डिझाईन्स, एक कलरचे डिझाईन्स, एक बाकी सगळे कलर्स वगैरे भरपूर सारे कलर्स आहेत.
हम्म अच्छा, हा वाव, छान आहे. कसं आहे माहिती का, नवरीने जर अशी साडी घातली हळदीसाठी स्पेशली, आणि बाकीच्या ज्या तिच्या करवल्या आहे घरातल्या आपल्या सगळ्या आहेत, काकी आहे, आपली मावशी आहे, आपल्या बहिणी आहे, त्यांच्यासाठी हे असे म्हणजे सेम डिझाईन आणि कलर्स वेगवेगळे आहेत, त्याच्यामुळे खूप छान गेटअप येईल. आता लग्नासाठी आपण देवाणघेवाणच्या किंवा गिफ्टिंग पर्पजच्या आपण साड्या पाहिल्या, डेली वेअरसाठी पाहिल्या. आता सुंदर असे ना खास आपण लग्नासाठी पाहूया, ज्या आरी वर्कमध्ये असतील आणि बऱ्याचशा इथे डिझायनर साड्या आहेत, त्या आता आपण पाहूया. काका, आता तुम्ही आम्हाला ह्या साड्या सर्व दाखवा, प्राइस रेंज सांगा आणि क्वालिटी मेन सांगा.
अं, <clears throat> माझ्याकडे आता हे नवीन पॅटर्न आहे, कलांजली सिल्क.
हम्म वा.
हे आता खूप ट्रेंडमध्ये आहे.
फॅन्सी ब्लाऊज येतो आणि याच्यामध्ये कसं कलर व रेंज पण सगळी छान आहे बघा. हे साधारण आपल्याला पंधराशे पासून पंधराशे, अठराशे, दोन हजार, पंचवीसशे अशी सगळी रेंज आपल्याला कलांजलीमध्ये मिळेल.
सुंदरच आहेत कलर.
छान छान सुंदर ब्लाऊज मिळतील याच्यात, सुंदर कलेक्शन मिळेल कलरचं.
हा. हम्म. अच्छा.
आणि
अ, काका, ह्याचा एक ब्लाऊज आपल्याला ओपन करून दाखवा, कशी डिझाईन असेल, कसं पॅटर्न असेल.
या हे बघा, हे ब्लाऊज आहे, फ्रंट नेक येणार, स्लीव्ज लुक येणार हेवी.
हम्म. वाव, काय सुंदर आहे ना.
हे बघा, हे फ्रंट आणि स्लीव्ज लुक असं बॅक साईड येणार.
हा, बॅक साईडला अशी.
हे बघ, हो, आणि हे स्लीव्ज लुक येणार.
खरंच खूप सुंदर आहे. आणि ह्याची काठ पण पहा ना, किती सुंदर आहे. टेम्पल बॉर्डर पण आहे आणि चटई काठ आहे. किती छान वाटते. अजून काय आपल्याकडे?
त्याच्यामध्ये हे सॉफ्ट सिल्क आहे बघा, हे सॉफ्ट सिल्कमध्ये फॅन्सी लुक आणि फॅन्सी कलेक्शन.
हा.
हे बघा, खूप सुंदर आहे बघा, कलर पण छान आहे, पॅटर्नही छान आहे.
वा, काय सुंदर आहे. ऍक्च्युली सिल्वर आहे ना, त्याच्यामुळे शाईन खूप छान आली आहे याच्यामध्ये.
आपल्या आपल्याकडे असे भरपूर प्रकार आहेत की आपल्याला मी फक्त शो करतो असं की तुम्हाला एक एक पीस दाखवतो.
हा हा. हम्म हम्म.
भरपूर कलर रेंज आहे आपल्याकडे याच्यात.
वा, छान आहे. अं, मंडळी, तुम्ही इथे पाहताय काय, इथे जे मोर आहेत किती छान आहे आणि त्यावरही खूप छान असं आरीवर्क केलंय. खूप सुंदर वाटत आहे.
ग्रीन नवरीसाठी स्पेशली ग्रीन कलरच्या साड्या, नवरीसाठी हे सुंदर कलेक्शन आहे बघा.
हा, छान आहे. हा हा.
कलर वाईज, पॅटर्न वाईज हे बघा, असे खूप खूप कलेक्शन आपल्याकडे मिळेल.
हम्म.
आपण फक्त एकदा विजिट.
अ, जसं की काका, तुम्ही पा- मागे एक मी तुमच्याकडे साडी पाहिलेली, झुमका पॅटर्न होती, त्याच पॅटर्न मध्ये पण थोडी डिझाईन वेगळी आहे ही.
हा, डिझाईन वेगळे आहे, कलर आपल्याला ग्रीनमध्ये भरपूर कलेक्शन मिळेल.
हम्म.
सो हे पानेसरमध्ये सिल्कमध्ये खूप युनिक अशी कलेक्शन आहे, कॉम्बिनेशन आहे बघा, खूप छान कलेक्शन आहे.
अच्छा. वा, छान आहे. हम्म हम्म.
बघा,
हा, वाव, हे ब्रायडल साठी खूप छान दिसेल, स्पेशली रिसेप्शन साठी. बॉक्स पल्लू आहे, अ, त्याशिवाय सोरस्की डायमंड आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुम्हाला जर छोटी बॉर्डर पाहिजे नसेल तर तशाही यांच्याकडे अवेलेबल आहे. आणि इथे तुम्ही पाहा तर मोठ्या बॉर्डर मध्ये पण आहे. किती सुंदर आहे पहा याची बॉर्डर, खरंच खूप छान कलेक्शन आहे.
प्रसिद्धीमध्ये आपल्याला कलेक्शन बघायचं असेल तर एकदा व्हिजिट करा. हे बघा, कलर कॉम्बिनेशन आणि फॅब्रिक याचं खूप मिलन आहे बघा.
हो, खूपच सुंदर.
याच्यामध्ये खूप सुंदर असा कलर आहे बघा, नवीन कलर आहे.
हम्म. एकदम फ्रेश कलर आहे, तुम्ही पाहता इथे.
हे बघा, नवरीसाठी पण असं काय स्पेशली स्पेशालिटी जर आपल्याला पाहिजे असेल तर खूप सुंदर असा कलर आणि त्याच्यात विथ दुपट्टा.
हम्म. वा, काय सुंदर आहे. हम्म.
आता हा क्रेज खूप छान आहे.
हा क्रेज आहे, तुम्ही बऱ्याचशा इन्स्टावर रीलही पाहिले असेल. तुम्हाला प्रत्यक्षात बघून घ्यायचं असेल तर तुम्ही या प्रसिद्धी शॉपला व्हिजिट करू शकता. असं कलेक्शन तुम्हाला मिळेल. का याच्यात हाच कलर असेल?
याच्यामध्ये तीन ते चार रंग येतात.
ओके.
रेड येतो, राणी येतो, पिंक येतो, ग्रीन येतो, असे चार रंगाची कलर रेंज येते आणि भरपूर व्हरायटी आहे.
हा. हा. हा.
म्हणजे आपल्याला पाहिजे त्या रेंजमध्ये आपल्याला याच्यात तुम्हाला कलेक्शन मिळून जाईल.
हो. अ, म्हणजे समजा नवरा मुलाचा जर अ, तुम्हाला ड्रेस कोड मॅचिंग करायचा असेल त्याप्रमाणे तुम्हाला अशी साडी इथे मिळून जाईल, बरोबर ना काका?
जी जी हा जी याच्यात आपल्याला बघा, हे नवरीसाठी स्पेशली आहे सगळं. आपण एकदा व्हिजिट दिली ना तर आपल्याला प्रॉपरली शो करू शकतो आपण.
हम्म. हम्म.
बघा, हे नवरीसाठी सगळं नवीन कलेक्शन मी आपल्याला शो करतोय. बघा, प्राइस रेंज ही आपल्याकडे नवरीसाठी स्पेशली अडीच हजार पासून तुम्ही नो लिमिट, म्हणजे तुमचं जसं बजेट असेल त्याप्रमाणे आपल्याला इथे दाखवले जाईल.
प्राइस रेंज काय असेल आपल्याकडे? ओके. हो.
सर्व तऱ्हेचे सर्व रेंजमध्ये आपल्याकडे अवेलेबल आहे.
ओके. हां.
अडीच हजार आहे, तीन हजार आहे, पाच हजार आहे, सात हजार आहे, दहा हजार आहे. बघा, हे कलेक्शन बघा, नवरीसाठी एकदम युनिक कलेक्शन आहे.
हम्म. वाव, कसलं भारी आहे ना हे, मस्त
बघा, वर्क वाईज, पॅटर्न वाईज आहे. बघा, साडीचा लुक आणि त्याचा फॅब्रिक एवढं खूप छान आहे ना की तुम्ही एक हां
फॅब्रिक सॉफ्ट आहे. आणि ह्या कसं आहे, वॉशेबल, होम वॉशेबल आहे?
याला फर्स्ट टाइम ड्रायक्लीन आहे.
हम्म.
काही फॅब्रिक आहेत ते ऑलवेज ड्रायक्लीन आहेत.
ओके.
ते प्रत्येकाचं जे ड्रायक्लिनिंगचं जे जसं फॅब्रिकवरती अवलंबून आहे ते आपल्याला प्रॉपरली शोरूममध्ये गाईड केलं जाईल की कसं त्याला मेंटेन करायचं.
ओके, म्हणजे कोणी आलं तर तुम्ही सांगू शकता कसं, कारण बऱ्याच वेळेला हा प्रश्न असतो, त्यामुळे मी तेही काकांना विचारून घेतलं.
येस येस हां. फॅब्रिकमध्ये तुम्हाला चांगल्या प्रकारचं फॅब्रिक आणि चांगल्या प्रकारचं कलेक्शन आहे.
हम्म.
बघा, हे सर्व सुंदर वेडिंग कलेक्शन आहे आपल्याकडे.
मस्त आहे वेडिंग कलेक्शन, खूप भारी आहे. आणि स्पेशली लग्न सराईचा हा व्हिडिओ असल्यामुळे तुम्हाला सगळं मी वेडिंग कलेक्शन दाखवते.
हे बघा, हे पण एक कलर कॉम्बिनेशन बघा, किती खूप छान कॉम्बिनेशन आहे बघा.
हा, छान आहे ना.
त्याच्यात कॉन्ट्रास्ट ब्लाऊज दिला आहे, संपूर्ण हेवी पदर आहे, संपूर्ण साडीमध्ये असं फॅन्सी वर्क दिलेलं आहे पूर्ण संपूर्ण साडीमध्ये.
हम्म हम्म. वाव, वर्क दिले.
आणि याच्यामध्ये कॉन्ट्रास्ट ब्लाऊज, नवीन काहीतरी कॉम्बिनेशन आहे, वेगळं कॉम्बिनेशन, वेगळं स्टाईल आहे.
हम्म. नवीन काहीतरी कॉम्बिनेशन.
याच्यामध्येही
आणि ह्याच्यामध्ये जी डिझाईन दिली ना ती पण खूप सुंदर आहे, सिक्वेन्स वाईज,
त्याप्रमाणे हे बघा, हे पण एक आहे आता पश्मिना.
पश्मिनामध्ये. वाव.
आता पश्मिना म्हणजे किती कॉम्बिनेशन वाईज किती क्यूट आहे बघा, फॅब्रिक पण वेगळं आहे.
हम्म.
हे बघा, सुंदर साडी अशी आहे बघा, त्याचं वर्क लुक किती क्लासी आहे बघा, एकदम युनिक आहे.
वाव, छान आहे, मस्त. ऍक्च्युली हे कसं माहितीये का, पार्टीसाठी पण साडी एकदम बेस्ट आहे, मस्त वाटते ही साडी.
आपल्याकडे अशा भरपूर कलेक्शन आहे, भरपूर कलर डिझाईन आहेत. हे बघा, ह्या पण एक कलर बघा, किती सुंदर असा कलर आहे.
हम्म हम्म. हम्म हम्म.
या कलरचे आता खूप क्रेज आहे. हा कलर जो आहे ना,
ऍक्च्युली हे क्रेप मध्ये येतात ना थोड्या.
हो, हे क्रेपमध्ये आहे, फॅब्रिक वाईज पण.
हा, आणि हे फॅब्रिक तर हाय छान, पण मेन आहे ना लाईट वेट आहे. तुम्हाला इथे वाटत असेल इथे सर्व वर्क केलेलं आहे, हेवी असेल, पण नाही, थोडीसा पल्लू तुम्हाला हेवी वाटेल, पण बाकीचं तुम्ही ऑल ओव्हर पाहणार ना एकदम लाईट वेट साडी आहे. वाव, काय सुंदर कलर आहे हा पण.
हे बघा, हे कलर पण बघा किती सुंदर आहे आणि त्याप्रमाणे त्याचं लुक, वर्कमॅनशिप पण खूप छान आहे बघा.
हम्म. हे सायडरला खूप छान दिसेल ही साडी, सिम्पल.
असे हे बघा, हे सगळं आपल्याला नवीन कलेक्शन दाखवतोय. त्याच्यामध्ये आठ ते दहा रंग येतील. बघा, मी तुम्हाला एक कलर दाखवतोय, बाकी याच्यामध्ये माझ्याकडे आठ ते दहा रंगाचं कलेक्शन आहे.
हा. हम्म.
याच्यात प्रत्येक डिझाईनमध्ये, प्रत्येक पॅटर्नमध्ये आठ ते दहा रंग येतील आपल्याला.
सुंदर. आठ ते दहा रंग येतील.
बघा, हे बघा, हे पण एक वेगळं म्हणजे असं सायडरसाठी वगैरे पाहिजे असेल तर खूप सुंदर कलेक्शन आहे बघा.
हम्म.
कलर वाईज बघा किती छान आहे ते बघा.
मंडळी, पुन्हा एकदा सांगते, इथे जे आपण साड्या पाहतो ना थोड्या हेवी रेंजच्या पाहतोय, जसं की ब्रायडल लुकसाठी पाहिजे त्या रेंज मधल्या या सर्व साड्या.
हे बघा, कलेक्शन बघा, कलर बघा, कलर वगैरे तुम्हाला जेवढे पाहिजे तो कलर, सगळे कलर आपल्याला अवेलेबल आहे त्याच्यात.
हम्म. खूप सुंदर आहे. हम्म.
हे बघा, चार चार पाच पाच सहा सहा कलरचे
किती सुंदर वाटतोय कलर पहा.
सर्व युनिक कलर आहे, सगळे नवीन कलर आहेत असे.
हम्म.
हे बघा, पाच सहा कलरची रेंज, सात आठ रंगाची पण रेंज येईल आपल्याकडे.
हम्म. पाच सहा कलर. हा, अजून काय फॅन्सी आपल्याकडे?
आणि प्रत आज अजूनही आपल्याकडे भरपूर फॅन्सी आहे. मी तुम्हाला जेवढं माझ्याकडे नवीन कलेक्शन आहे ते तुम्हाला सर्वच कलेक्शन काही मी व्हिडिओमध्ये शो नाही करू शकत, पण जे बेस्ट आहे त्याच्यातलं जे बेस्ट आजचं कलेक्शन आहे ते मी तुम्हाला दाखवत आहे बघा.
हा हा. वाव, किती सुंदर. मला ह्याचा ना ब्लाऊज पीस दाखवायला आवडेल, खूप सुंदर आहे.
हो, हे बघा, ब्लाऊज पण याचा खूप सुंदर आहे असं.
हा,
हे बघा, हे ब्लाऊज वगैरे आहे ना, बॅक आणि स्लीव्ज.
वाव, किती छान वाटते. सिम्पल आहे एकदम.
हो,
आणि ह्याच्या तुम्ही पाहणार ना तर अशी डायमंडची डिझाईन आहे.
याच्यामध्ये पण हे बघा कलर रेंज बघा किती कलर, आठ आठ दहा दहा कलरचे रेंज आहे बघा.
मस्त,
दहाच्या दहा कलर आहेत, सगळे रंग छान येतील.
खरंच छान आहे. हम्म.
फॅन्सी कलर, फॅन्सी लुक आहे.
हा, आता मला एक विचारायचं आहे, रेडीमेड ब्लाऊज आणि अशी साडी असते तसेही आपल्याकडे कलेक्शन आहे?
अजूनही तुम्हाला हो ते पण आपल्याकडे कलेक्शन आहे.
ओके.
मी तुम्हाला ते पण कलेक्शन तुम्हाला एकदा दाखवून देतो की रेडीमेड ब्लाऊज आजच्या मुलींना कसं आहे, घाई गर्दीमध्ये तुम्हाला ब्लाऊज शिवायचं फार टेन्शन असतं.
हा हा.
मग त्याच्यासाठी आता आपण हे बघा, हे असं साडी फॅन्सी आणि त्याच्यावरती असे खूप सुंदर सुंदर असे ब्लाऊज.
हम्म. साडी.
हे बघा, याच्यामध्ये ब्लाऊज लुक पण छान आहे, फ्रंट बॅक एकदम क्यूट असं दिलेलं आहे.
वा, काय सुंदर आहे ब्लाऊज. फ्री साईज असणार?
फ्री साईज आहे, साईजमध्ये तुम्हाला काही टेन्शन नाही.
ओके.
साईजमध्ये प्रत्येक
आणि तुम्ही पाहताय का कॉम्बिनेशन किती सुंदर आहे. ह्याच्यामध्ये येल्लो आणि रेड साडी आहे. इथेही तुम्ही कॉम्बिनेशन पहा.
हे बघा, हे सगळं नवीन कॉम्बिनेशन, नवीन कन्सेप्ट आहे बघा, एकदम युनिक आहे. म्हणजे असं काहीतरी वेगळंपणाने काहीतरी हटके जर आपल्याला पाहिजे असेल, आपल्याला ब्राईड म्हणजे कुठल्याही फंक्शनला असं काहीतरी युनिक लुक पाहिजे असेल,
आता मला काका एक प्राइस रेंज सांगायची.
हा या माझ्याकडे रेडी ब्लाऊजमध्ये आपल्याला पंधराशे पासून पंधराशे आहे, दोन हजार आहे, बावीसशे आहे, पंचवीसशे आहे, म्हणजे सर्व रेंजमध्ये आपल्याकडे अवेलेबल आहे.
हम्म. हो, किती मस्त ना.
हा
कारण ब्लाऊजची शिलाई जर आपण आता पाहिली ना, हजार आठशे अशी शिलाई आहे, पण आपल्याला इथे दीड हजार पासून ब्लाऊज विथ साडी आपल्याला मिळेल. मग जशी तुम्ही डिझाईन पॅटर्न घेणार त्याप्रमाणे प्राइस रेंज वाढेल.
जी आहे, जसं पॅटर्न प्रमाणे त्याच्या प्रत्येकावरती प्राइस रेंज अवेलेबल आहे.
हा
प्रत्येक रेंजमध्ये तुम्हाला साडी अवेलेबल आहे.
हा, काय सुंदर आहे कॉम्बिनेशन.
हे बघा, सुंदर सुंदर ब्लाऊज. हे बघा, सर्व युनिक कलेक्शन आहे बघा.
आणि हो, आणि सर्वात महत्वाचं फ्री साईज आहे, त्याच्यामुळे टेन्शनच नाहीये.
आता त्याचप्रमाणे हे बघा, हे पण एक कलेक्शन वाईज वेगळं आहे.
हा, वाव, मटेरियल खूप सॉफ्ट वाटतंय.
ही साडी बघा, छानसा कलर, सिल्कमध्ये खूप सॉफ्ट सिल्क आहे, सॉफ्ट सिल्क म्हणून याला बघा, सिल्क सॉफ्ट आहे आणि त्याच्यामध्ये असं फॅन्सी ब्लाऊज दिला आहे बघा.
हा, वाव, काय सुंदर कलर आहे.
फॅन्सी ब्लाऊज लुक पण किती छान दिलाय बघा, की असं ब्लाऊज आहे ना की कुठल्याही महिलेला असं खूप सुंदर लुक देईल अशी साडीच आहे बघा.
वा, छान आहे.
बघा
ही जी साडी आहे आणि हा जो कलर आहे ना, कोणालाही सूट होईल असा कलर आहे. कॉम्बिनेशन तुम्ही पाहताय आणि ह्यांचा जो कलर शेड आहे ना, तेही पहा या साडीची, नक्की तुम्हाला आवडेल.
हे खूप सुंदर सुंदर असे ब्लाऊज मध्ये
अच्छा, अजून एक डिझायनर आपण पाहतोय. वा.
हे पण कॉम्बिनेशन वाईज तर खूप छानच आहे. हे बघा, हे फॅब्रिक पण बघा, मस्त फॅब्रिक आहे.
हा हा.
याच्यामध्ये पण तुम्हाला रेडी ब्लाऊज, ब्लाऊज बघा खूप सुंदर मॅचिंग असा ब्लाऊज दिला आहे बघा.
हम्म. मस्त ब्लाऊज आहे खरंच.
कॉम्बिनेशन किती सुंदर बनवलं आहे बघा. याच्यातही
आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे ना ह्याची जी काट आहे ना, तुम्ही पाहताय ना, कटवर्क आहे, कटवर्कची स्टाईलच आहे. म्हणजे तुम्ही ऑल ओव्हर पाहणार तर कटवर्क तुम्हाला मिळून जाईल आणि लाईट वेट आहे, सगळ्यात बेस्ट. अजून काय काका दाखवणार?
अजून हे बघा, ह्याच्यामध्ये तुम्हाला अजूनही भरपूर कलेक्शन आहे.
भरपूर कलेक्शन आहे, व्हिडिओ स्किप नका करू.
हे बघ, भरपूर कलेक्शन आहे, भरपूर सुंदर सुंदर ब्लाऊज कलेक्शन आहे.
हम्म. अच्छा, स्लीव लॉंग आहे त्याच्यामध्ये.
हे बघा, हे बघा लॉंग स्लीव्ह,
वा, छान आहे.
किती सुंदर साडी आहे बघा. हे बघा, हे साडीचं कॉम्बिनेशन आहे.
हम्म.
हे बघा, खूप मस्त असं साडीचं कॉम्बिनेशन आहे बघा.
हम्म. आता आपण पाहिलेले ना हे ब्लाऊज, हे आपले नॉर्मल जसे ब्लाऊज आहे तसे आहेत, पॅडेड आहे, पाटून असा गळा आहे आणि त्याला नॉट आहे. आणि हे जे आपण लॉंग मध्ये ह्या डिझायनर साडीवर पाहतोय त्याचा ब्लाऊज पहा, पुढून अशी आपल्याला चेन मिळेल, विथ पॅडेड आहे आणि पण फुल स्लीव आहे. ह्याच्यात कलर कॉम्बिनेशन मिळतील.
हो, कलर पण आपल्याकडे अवेलेबल आहे बघा. मी तुम्हाला खाली असे कलरचं एक तुम्हाला हे बघा, हे सर्व कलर छान आहेत, सुंदर सुंदर कलर आहे त्याच्यात.
हो, खूप सुंदर आहे खरंच.
हे बघा, हे सर्व छान कलर आहेत.
हम्म.
हे बघा,
मला हा कलर खूप आवडला, खूप छान दिसतोय रेडला, मस्त वाटतंय कॉम्बिनेशन आहे.
हे बघा, हे पण छान आहे कलर कॉम्बिनेशन. हे बघा, तुम्ही बघा, प्रसिद्धी साडी एल एल पी हे दादर हिंदमाताला आहे, नियर अंतरा ज्वेलरच्या अपोजिट साईडला आहे.
हम्म.
तर मी आता माझं ना जे लेटेस्ट कलेक्शन आहे, दो दोन हजार सव्वीसला जे लेटेस्ट एक्सक्लुझिव्ह कलेक्शन आहे ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. ज्या कस्टमरना आपल्याला काहीतरी वेगळंपणा पाहिजे असेल तर हे बघा, हे सगळं कलेक्शन बघा किती खूप सुंदर आहे.
हम्म. वाव,
हे बघा, सगळं पोस्टर पीस आहेत माझ्याकडे, सगळ्याचं कलेक्शन वाईज वेगळं येणार, कलर कॉम्बिनेशन तुम्हाला हटके मिळणार आहे.
सुंदर आहे, अशीच साडी असेल. हम्म.
असं जर काय आपल्याला घ्यायचं असेल तर आपल्या प्रसिद्धी साडीमध्ये एकदा नक्की व्हिजिट द्या.
हो ना,
खूप सारं कलेक्शन आहे की ते मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवू नाही शकत, असंही कलेक्शन भरपूर आहे आपल्याकडे.
हो,
आणि सुंदर सुंदर कलर आहेत बघा, असे नवीन कलर, नवीन पिक्चर, काहीतरी वेगळंपणा पाहिजे असेल तर आपल्याकडे भरपूर कलेक्शन आहे.
किती सुंदर आहे.
हे बघा, सुंदर साड्या जर आपल्याला, हे बघा, हे सगळं पॅकिंग बघा किती एकदम युनिक वेगळं आहे.
हम्म, पॅकिंग युनिक आहे आणि देण्यासाठी खूप छान वाटेल. एक प्राइस रेंज काय स्टार्ट होईल?
ही माझी प्राइस रेंज आहे पंधराशे पासून तर तीन हजार पर्यंत सगळी रेंज येणार.
अच्छा,
पंधराशे, सतराशे आहे, दोन हजार आहे. हे सगळं कलेक्शन वाईज जर बघाल ना तुम्ही तर हे बघा, खूप सुंदर असे कलर आहेत बघा.
हा हा,
जे आपल्याला काहीतरी नवीन ट्रेंडमध्ये जर कलर पाहिजे असतील तर हे ट्रेंडिंग कलर आहे बघा, किती अन अनकॉमन कलर आहेत हे बघा.
वा, काय छान आहे. हा,
याच्यामध्ये पण हे बघा पाच ते सात रंगाचं कलेक्शन आहे बघा. कलर बघा किती युनिक कलर आहे, वेगळे असे कलर आहेत हे बघा.
हम्म. आ, खरंच खूप युनिक कलर आहे.
हे बघा, कलरचं जर तुम्ही बघितलं ना तर कुठला तुम्ही परचेस करू, याच्यात एवढं कलेक्शन आहे ना.
हम्म.
हे बघा, कलर वाईज बघा किती सुंदर असे कलर आहेत बघा.
सुंदर आहे खरंच,
खूप सुंदर.
सर्व कलर असे आहेत ना की आपण काहीतरी वेगळं कलेक्शन आपल्याकडे वॉर्डरोबमध्ये येऊ शकतं, एवढे छान छान कलर आहेत बघा.
वेगळं.
वेगळा कलर, वेगळं पॅटर्न आणि वेगळं लुक. हे बघा, असं कलर प्रमाणे त्याचं जे वर्कमॅनशिप पण आहे ना, खूप सुंदर असं वर्कमॅनशिप बनवलं आहे बघा.
वाव, किती सुंदर आहे. हा हा. वाव,
साडी बघा खूप अप्रतिम आहे.
युनिक आहे एकदम.
याच्यात एकदम पाच ते सहा रंग येतील बघा. हे पोस्टर पीस आहे सगळे, काहीतरी हटके आहे एकदम. आपल्याकडे कसं आहे की कलर रेंज आणि पॅटर्न सगळं अनकॉमन आहे बघा.
हम्म. खूप सुंदर आहे.
रंग चॉईस बघा, आपल्याला काहीतरी वेगळंपणा जर घ्यायचं असेल तर एक वेळ प्रसिद्धी साडीमध्ये नक्की विजिट आहे बघा.
हा, विजिट करू शकता तुम्ही.
कलर बघा किती युनिक कलर आहेत बघा. चार ते पाच रंगाचं याच्यात कलेक्शन आहे, पण पाचही रंग असे अनकॉमन आहेत.
हम्म.
त्याचं पॅटर्न लुक बघा किती सुंदर आहे.
खूप सुंदर आहे. ऍक्च्युली इथे सगळेच दाखवलेले आता साड्या ना ज्या भारी आहेत आणि खरंच लग्नात नेसल्यावर तर दहा जण विचारतीलच, अशा सर्व कलेक्शन आहे.
हे बघा, हे पण एक वेगळा ट्रेंड आहे, वेगळा लुक आहे, वेगळा पॅटर्न आहे. हे बघा,
हम्म, खूप सुंदर आहे.
खूप सुंदर असं कलेक्शन आहे आपल्याकडे.
ऍक्च्युली ही साडी प्रत्यक्षात तुम्ही आलात आणि पाहिली ना तर तुम्हाला त्याचं ऍक्च्युली लुक कळेल काय आहे ते.
कलर बघा, ह्याच्यामध्ये चार ते पाच रंग आहेत. हे बघा, हे पण रंग सगळे युनिक आहे बघा, वेगळे रंग, म्हणजे आपल्याला काहीतरी हे बघा छानसे असे कलर आहेत.
हम्म. एकदम सुंदर कलेक्शन आहे. हम्म.
हे बघा, हा प्रत्येकामध्ये आपल्याला कलर चॉईस मिळून जाईल आपल्याला. पाच पाच सहा सहा रंगाचं असं आपल्याकडे कलेक्शन आहे.
हो. हा. अ, काका, तुम्ही ऑनलाईन पण आपल्याला देऊ शकणार?
हो, ऑनलाईन आपल्याला पाहिजे असेल तर ऑनलाईन पण आपल्याकडे अवेलेबल आहे.
ओके. अ, तर आहे ना, मी स्क्रीनवर आहे ना काकांचा नंबर तर दिलाच आहे. तुम्ही ऑनलाईनही मागवू शकता. प्राइस रेंज तुम्ही त्यांच्याशी डायरेक्टली कॉन्टॅक्ट करून विचारू शकता.
सायडरसाठी कोणासाठी वर्क वगैरे असं काही वेगळं पाहिजे असेल तर हे बघा, लाईट वेटमध्ये हे बघा किती सुंदर साडी आहे बघा.
लाईट वेटमध्ये सुंदर आहे हा. खरंच सुंदर आहे साडी.
याच्यातही पाच ते सहा रंग आहे, सहाच्या सहा रंग आहे बघा.
हम्म.
खूप सुंदर रंग आहे बघा. मी तुम्हाला असे रंग खाली दाखवून देतो. हे बघा, हे रंग सगळे सुंदर आहेत.
हम्म, हम्म.
हे बघा, सगळे रंग असे नवीन रंग आहेत, नवीन पॅटर्न आहे.
नवीन रंग
हे बघा, सर्व असे कलर कॉम्बिनेशन एकदम छान दिसतील आपल्याला.
छान दिसते.
तुम्हाला जर असं काही वेडिंगसाठी, नवरीसाठी शालू किंवा शालू व्यतिरिक्त असं जरी काय पाहिजे असेल तर तसंही आपल्याकडे कलेक्शन आहे.
स्पेशल. हल्ली ह्या ट्रेंडच निघाली ह्या साडीची. प्रत्येक ब्रायडलला हा कलर जास्त आवडतो आजकाल.
जे आहे हे बघा, हे नवरीसाठी, ब्रायडलसाठी स्पेशली असं वेगळा कलर आणि त्याच्यात विथ दुपट्टा.
ब्रायडल कलेक्शन. हो. दुपट्टा.
हो. तर असं जरी काही कलेक्शन आपल्याला पाहिजे असेल तर हे पण आपल्याला भरपूर कलेक्शन बघायला मिळेल.
भरपूर.
त्याप्रमाणे तुम्हाला जर असं काही शालू वगैरे पाहिजे असेल तर शालू वगैरे पण आपल्याकडे भरपूर कलेक्शन आहे.
हम्म. वाव, काय सुंदर आहे शालू.
बघा कलर बघा, कलर पॅटर्न आपल्याला जसं पाहिजे ना तसं आपल्याला मिळून जाईल इथे.
तसं मिळून जाईल.
हे बघा,
खरंच खूप सुंदर आहे. याच्यात आपल्याला कलरही मिळतील. आणि हे जे ना धूपछाव कलर आहे शालू पण मस्त वाटते. मोरपिसी आणि निळा कलर आहे ना, ह्याचा मिक्स कॉम्बिनेशन आहे याच्यामध्ये.
हे बघा, याची पण हे हे बघा, हे आता आत्ताचा ट्रेंड हे बघा, खूप छान अशी सुंदरशी छोटीशी अशी बॉर्डर लावलेली आहे आणि पूर्ण साडीमध्ये वर्क केलेलं आहे.
वाव, काय सुंदर आहे ट्रेन. हम्म हम्म
आणि याचा ब्लाऊज पण सुंदर आहे, असं ब्लाऊज वगैरे पण छान येणार.
व्हेरी नाईस, छान येणार.
याच्यामध्ये असे कलर कॉम्बिनेशन पाहिजेत, वेगवेगळे कलर, वेगवेगळे रेंज.
हे आपण शालू स्पेशल दाखवतोय.
तर हा हे बघा, हे तुम्हाला सगळं शालूमध्ये कलेक्शन आहे बघा, खूप सुंदर सुंदर असे कलेक्शन आहे बघा.
हम्म हम्म आणि डिझाईन पण नवीन आहेत सर्व.
हे बघा, पण एक नवीन कलेक्ट, नवीन कॉन्ट्रास्ट आहे बघा, नवीन आताचं लेटेस्ट कॉम्बिनेशन हे फार कमी बघायला मिळते असे कॉम्बिनेशन.
वाव, मस्त लेटेस्ट कॉम्बिनेशन.
हे सर्व नवीन कलर, नवीन पॅटर्न मी तुम्हाला आता दाखवतोय शालूसाठी स्पेशली.
हम्म
हे बघा, तर असे जर कोणाला शालू वगैरे पण पाहिजे असेल, आपल्याकडे सर्व कलेक्शन आपल्या हो माझ्याकडे प्रसिद्धी साडीमध्ये आपल्याला नवरीच्या साड्यांपासून तर आपल्याला बस्त्याच्या साड्यापर्यंत सर्व साड्या अवेलेबल आहेत आणि सर्व कलेक्शनमध्ये भरपूर स्टॉक आहे.
सर्व कलेक्शन आहे ऑल ओव्हर. असं कुठलंच कलेक्शन नाही असं नाही. सर्व सर्व
आता आपल्याला जर जेवढं क्वांटिटी पाहिजे तेवढं तुम्हाला घेऊ शकताय बघा. शालूमध्ये बघा पूर्ण एकदम वर्क बघा, किती छान वर्क असं केलं आहे बघा. हे बघा साडीचं वर्कच बघा किती सुंदर आहे.
खूप सुंदर आहे.
अशा टाईपचं जर आपल्याला काय कलेक्शन बघायचं असेल तर एकदा स्टोअरला व्हिजिट केली तर आपण आपल्याला जास्त व्हरायटी आपल्याला दाखवू शकतो.
हम्म.
माझ्या शॉपमध्ये दीडशे रुपयापासून स्टार्टिंग रेंजचे साड्या आहेत. तुम्ही ज्या कलेक्शनमध्ये तुम्हाला ज्या रेंजमध्ये पाहिजे त्या सर्व रेंजमध्ये माझ्याकडे कलेक्शन अवेलेबल आहे. तुम्ही एकदा व्हिजिट द्या माझ्या शॉपला, प्रसिद्धी साडी L L P, Dadasaheb Phalke road, opposite Antara jeweller इथे माझे शॉप आहे. सकाळी दहा वाजल्यापासून रात्री नऊ वाजेपर्यंत माझं स्टोअर संपूर्ण तीनशे पासष्ट दिवस ओपन असतं. तुम्ही कधी व्हिजिट द्या आणि कलेक्शनची खात्री करून घ्या.
काय मग मंडळी, आवडल्या ना व्हिडिओमधल्या साड्या? मग पाहिलं दोन हजार सव्वीसचं हे ब्रायडलचं लेटेस्ट कलेक्शन आणि त्याशिवाय देवाणघेवाणच्या गिफ्टिंग पर्पजच्या सर्व साड्या आपण एकाच व्हिडिओमध्ये पाहिल्या. तर नक्की व्हिजिट करा. हे शॉप कुठेच लांब नाही. तुम्ही दादरला आल्यावर तुम्हाला यायचं आहे दादर ईस्टला, कैलासला इकडनं सरळ आलात, कोणालाही विचारा अंतरा ज्वेलर्स कुठे. अंतरा ज्वेलर्सच्या समोरच गल्ली आहे, तिथे मोठं बोर्ड लावलंय प्रसिद्धी L L P sari store म्हणून. तिकडेच तुम्हाला यायचं आहे. तिथे आल्यावर तुम्हाला हे शॉप मिळेल. आल्यानंतर तुम्ही नक्की सांगा व्हिडिओ पाहून आलाय. आणि एक लक्षात ठेवा, तुम्ही जे व्हिडिओमध्ये प्राइस सांगितले ना तेच तुम्हाला प्राइस इथे मिळून जाईल. त्यामुळे जास्त वेळ घालू नका, डायरेक्ट व्हिजिट करा. त्याशिवाय ऑनलाईनही तुम्ही मागवू शकता स्क्रीनशॉट घेऊन. पण मला असं वाटतं तुम्ही या क्वालिटी पहा, अजून कलेक्शन तुम्हाला पाहायला मिळेल. व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. ज्यांच्या घरी लग्न सराई सुरू आहे त्यांनाही हा व्हिडिओ शेअर करा, तुमच्या फ्रेंड सर्कललाही शेअर करा.
भेटूया मग अशाच आपल्या एका नवीन व्हिडिओसह लवकरच. धन्यवाद.